142 kalyan पूर्व विधानसभा आमदार सुलभाताई गायकवाड तसेच Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयोजनाने तिसाई मॅरेज लॉन, 100 फुटी रोड, kalyan पूर्व येथे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वाटप व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या उपक्रमातून कामगार बांधवांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यात त्यांच्या सुविधा व आरोग्याची जाणीवपूर्वक काळजी घेण्याचे कार्य सध्या होईल या शंका नाही. या कार्यक्रमाला आमदार सुलभाताई गायकवाड यांच्यासह 142 kalyan पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख संजय मोरे, माजी नगरसेविका हेमलता पावशे, मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, नितेश म्हात्रे, यशोदा माळी, राम बनसोडे, मयुरेश तरे, भालचंद्र जाधव, गजेंद्र राऊत, प्रेमनाथ राय, गुड्डिया खान, वैशाली कोटोरे, जयश्री सानप, अविनाश शिरक, रेश्मा शिरक, लल्लन कनोजिया, रेखा इंगळे, आरती खाडे, दिलीप जाधव तसेच Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे अधिकारी आणि कामगार लाभार्थी उपस्थित होते. या लोकोपयोगी उपक्रमात सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचे आमदार सुलभाताई गायकवाड यांनी आभार व्यक्त करून अभिनंदन केले.
झाला आणि त्या मेडिकलच्या याच्यातून तुम्हाला जो कार्ड दिलेला आहे तो तुम्हाला खूप फायद्याचा पडेल. कारण आपण महिला या एक आपण स्वतःकडे लक्ष न देता आधी घरातली कामं आणि आपल्या परिवाराची आपण चिंता करत असतो. म्हणून तुम्ही जे काही आपल्याला त्या मेडिकलद्वारे तुम्हाला नेहमी चेकअप वगैरे होत जाणार आहे आणि त्याचा तुम्ही फायदा घ्या. आणि त्याचे म्हणजे फीस आहे सर्व आणि 2 लाखापर्यंत काय तुम्ही स्वस्त तर परिवार स्वस्त तुमचं. म्हणून तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या आणि परिवाराची घ्या. धन्यवाद.
सूरज मिलीमणी, janshakti, kalyan.